आज आपण करतोय methiche parathe. तर त्यासाठी मी एका परातीमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तसेच 2 चमचे बेसन पीठ, आलं लसूणची पेस्ट, जिरं, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा तीळ, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाऊण वाटी बारीक चिरून घेतलेली मेथीही घालायची आहे आणि 2 चमचे तेल घालून हे पीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे.
नंतर यामध्ये लागेल असं पाणी घालून त्याची मऊ अशी कणिक मळून घ्यायची आहे. आणि आता कणकेला वरून थोडंसं तेल लावून आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं ही कणिक भिजत ठेवायची आहे. तर हे पहा, 5 ते 10 मिनिटांमध्ये अगदी मऊसर अशी आपली कणिक भिजून झालेली आहे. आता पुन्हा एकदा कणिक छान मळून घेऊन त्याचे एकसारखे गोळे करून त्याचे आपण पातळ असे पराठे लाटून घेऊयात. पराठे लाटून झाले की गरम तव्यावरती ते दोन्ही बाजूंनी तूप किंवा तेल लावून छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जर तुमची मुलं मेथीची भाजी खात नसतील तर त्यांच्यासाठी हा उत्तम असा पर्याय आहे. आता दोन्ही बाजूंनीही छान खमंग खरपूस असे पराठे भाजल्यानंतर तुम्ही हे दही, सॉस किंवा चटणीसोबत सर्व्ह करू शकता.